shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरात सर्वप्रथम ahmednagar महाविद्यालयास अ दर्जाचे सेंटर ऑफ एक्सलन्स सर्टिफिकेट प्राप्त झाले. यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई येथे करिअर कट्टा अंतर्गत राज्यस्तरीय बक्षीस वितरण आणि सेंटर ऑफ एक्सलन्स प्रमाणपत्र व निधी वितरण कार्यक्रम घेण्यात आला. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आवश्यक सर्व सोयी सुविधा या सेंटरतर्फे दिल्या जाणार. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी या सुविधेचा उपयोग करून घ्यावा. करिअर कट्ट्याच्या माध्यमातून औद्योगिक स्पर्धात्मक वातावरण निर्माण व्हावे, विद्यार्थ्यांमधून उद्योजक निर्माण व्हावे या उद्देशाने स्टार्टअपसाठी सेंटरला निधी मिळाला आहे. ठाणे येथे पार पडलेल्या 35व्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेत अहिल्यानगरच्या पोलीस दलातील पोलीस खेळाडूंनी 3 सुवर्णपदके, 1 रौप्य आणि 4 कांस्य पदके पटकावले. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी विजयी पोलीस खेळाडूंचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस निरीक्षक उमेश परदेशी, पोलीस उपनिरीक्षक विक्टर जोसेफ आदी उपस्थित होते. बँकेतून कर्जाबाबत फोन आल्याने लवकर लोन करा नाहीतर करू नका असे म्हटल्याने रागातून एकास लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना केडगाव परिसरात घडली. संजय मदन वानखडे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी मनीषा गौतम खरात यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. नागरदेवळे शिवारात बेलेश्वर चौकात लहान मुलाच्या भांडणावरून झालेल्या वादातून एकास केबलने मारहाण केल्याची घटना घडली. सोमनाथ दिनकर धाडगे असे मारहाण झाल्याच्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी दर्शन अरुण धाडगे, ओम भोलेनाथ धाडगे, महेश अडसुळे यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. बहिणीशी का भांडतो अशी विचारणा केल्याच्या रागातून एकावर चाकूने वार करण्यात आले. ही घटना केडगावात घडली. रमीज शकील शेख असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी मतीन सादिक सय्यद यांच्या विरोधात कोतवालीत गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.